हा kashedi घाटातील नवीन बोगदा आहे आणि आम्ही आता बोगद्याच्या खूप जवळ आलोय. समोर तुम्हाला बोगदा दिसत असेल. सकाळचे साडेपाच वाजलेत. आम्ही गावी चाललोय मुंबईवरून आणि पाऊस थोडासा थांबलेला आहे. आणि आता मी तुम्हाला बोगद्याच्या आतमधलं दृश्य दाखवणार आहे. संपूर्ण बोगदा तुम्हाला पाहायला मिळणार आहे की आतून कसा आहे कशेडीचा बोगदा. नक्की पहा. अजून बरचसं काम बाकी आहे. आणि बघा, गाड्या सुद्धा कमी प्रमाणात आहेत वाहतूक, कारण सकाळचे साडेपाच वाजलेले आहेत. आतमध्ये लाइटिंग आहे बघा, लाईट आहे वरतून, साईडने लाईट आहे, वरून लाईट आहे. खूप मोकळा आणि उजेड आहे संपूर्ण बोगद्यामध्ये. आणि या लाईटचं काम सुद्धा अजून बाकी आहे, कारण पुढे मध्ये लाईट नाही आहे. साईडनी काही प्रॉब्लेम झाला तर साईडला अशी भुयारं ठेवली छोटी छोटी. आणि बघा इकडे आता लाईट नाही आहे वरती, म्हणजे लाईट बंद आहे, तिचं सुद्धा काम चालू आहे. या बोगद्यातून प्रवास करताना बघा आपला बरचसं अंतर, आपला वेळ वाचतो. या वर्षी पहिल्यांदा मी या बोगद्यातून प्रवास करतोय. याआधी सुद्धा केलाय प्रवास, पण पावसाचा पहिल्यांदा प्रवास करतोय. खूप मोठा असा बोगदा आहे हा. आणि या बघा आता हा इथे संपत आलाय बोगदा.